काय तरी काय अग काल संध्याकाळी कोंबड्या मी कुराट झाकून ठेवले होते मी आणि सकाळी उठली बघते काय म्हणजे कोंबड्याच चोरीला गेला त्या बाई अग मला असं वाटतं का <laughs> ना त्या गुरुकुपा मध्ये ना चिकना मटा ना बघ त्यांनी तो कोंबड्या माझ्या चोरली नाही असं कसं ना सांगता चोरलं तुझं कोंबड्या नाव तुम्ही घे त्यांचं अगं आमच्या घराच्या पाठी तर बबन तेरे का वाटलं लागत ना त्याच वाटतं तू त्याने घेल आता तर काय ते सगळं जाऊ दे चल कोंबड्यांच राहू दे त्याने घेली नाही नाही माहित नाही बर बोल पण मी तुला खाली बोलवलंय आपण चालले मथुरीच्या भाजारी आणि तू आजच बघ कोंबडी शोधायला घेतलेस अगं काय करू उद्या मला त्यांना द्यायच्याच होत्या ना म्हणून मी शोध होती काही एक दिवस घेऊन गेले की काय <laughs> बर ते सगळं ठीक आहे आपल्याला जायचं मग बाजारी माहितीये ना हो आहे मग जाऊया ना असं पण राहते मग ने बोलावलंच खरं का पण तुम्ही घेतलाय काय नेतलंय काय ते नाही सांगितलं मला अगं मावशी घेतले का हे ठीक आहे पण नेतले का ते तुला काय करायचंय बर ठीक आहे काय घेतलं ते तरी सांग तुझं म्हणतेस तू ठीक आहे तूच विचार कर असं म्हणतेस तारे ये ग पुढं काय घेतलं सांग मी घेतलं दही काय मोठ चांगली मोठी आली मोठी ये चांद्रा ये की पुढं काय घेतलं सांग मेकी नाही मेकी आता सांग मी घेतलंय लोणी बाई लोणी घेतलाय

तू नाही सांगितलं काय घेतलं ते अग माझ मावशी मी म्हणते आज मी दूध गरम करून घेऊन आली आहे मग तुझ्या बालनी घ्यायला असं म्हणतेस ह्या थंडीच्या दिवसात ना तिच्या माटात दूध पण गरम ही पण गरम तिच्या सर्व काही गरम बघ अरे मावशी आता कधी घास्कर केली ग चल जाऊया बा अगं माझ्या मेलीचा काय घेऊन बसलेस बाबा मी घेतलंय हा कोण पाठ आणि काय घ्यायचच मनालीस या कोंबड्यांचं नाटक काय घ्यायचं ते विसरून गेली बघी असं म्हणतेस मी काम कर आणि त्यांनी घेतलंच आहे मुंगी देऊ असं म्हणतंय ठीक आहे मग चला आपण जाय तुझ्या बाजारात ठीक आहे अगं पोरी ना आपण मधुरूच्या बाजू जातोय ते खरं ग पण मी काय म्हणे हसत खेळत जायला म्हण होती का हसत खेळत म्हणजे नक्की काय करायचं ग आता हे पण मीच सांगायचं का मावशी आता तूच सांग बाई तुझं काय सांगूनच नाही आम्हाला अग म्हणजे ना हुकाने घेत जाय बोलवते मी हुकाने हो ग बर बाई हुकाने तर हुकाने सांग बघू तूच घ्यायला आता असं म्हणते ठीक आहे तारे ये का पुढे घे तू नाव मी नवऱ्यानी घेतलेल्या साडीत मी आज अप्सरावानी नटली

मावशी नीट ऐक ऐकते हा आकाशात चमकतात रात्रीचे चंद्र आणि तारे आकाशात चमकतात रात्रीचे चंद्र आणि तारे सुरेश रवांसाठी बघ मी सोडून आले सारे बाई गेले ते सोडून गेले काय का चंद्र तुला का नवीन सांगायला पाहिजे का ऐका मावशी नीट ऐकते हा चाफा चाले ना चाफा बोले ना चाफा चाले ना चाफा बोले ना र... रमेश रावांचे माझ्याशिवाय पानच झाले ना कुठे गेले तर रमेश राव पानच चालत नाही बोलते का काही <laughs> बर बाई मावशी चल आता राधे तू कोण नाव घेणार मग येऊ की नको हो। देऊ अग तुला बोलते घे बाई नाव बर बाई खेते ऐका मथुरा नगरी झाली दंग पाहून कृष्णाची खोडी वा, वा। नगरी झाली दंग पाहून कृष्णाची सोडी आणि ऐका कृष्णाचं नाव घेते आवडली का आमची जोडी

गाणं <laughs> <laughs>